Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यातील धोत्रे बुद्रुक इथे PK farmer group आणि धोत्रे ग्रामस्थांच्या वतीनं जलतारा प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे जलतारा प्रकल्पाचे जनक डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजितराव झावरे पाटील हे होते. यावेळी जलतारा प्रकल्पाचे जनक डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ यांनी उपस्थित धोत्रेमधील ग्रामस्थांना जलतारा प्रकल्पाची माहिती देऊन तो प्रकल्प कशा पद्धतीनं आपल्या परिसरामध्ये राबवता येईल याची माहिती दिली आहे. तर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुजितराव झावरे पाटील यांनी हा प्रकल्प संपूर्ण पारनेर तालुक्यात राबवणार असल्याचं म्हटलंय. कार्यक्रमासाठी नंदू शेठ कटारिया तसेच अशोक कटारिया, धोत्रे गावाचे सरपंच राजू रोडे, सरपंच रेवनाथ भांड, नंदकुमार भांड, जालिंदर भांड, रवाजी भांड, प्रभाजी रोडे, विनायक भांड, विनोद रोकडे, सुधीर भांड तसेच पंढरीनाथ तागड, ज्ञानदेव तागड, संपत रोडे, योगेश भांड, मयूर भांड, शरद भांड, नंदू रोडे, विक्रम फाटक, वनिता कुबेर यांच्यासह धोत्रे ग्रामस्थांनी परिसरामधील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते.
आज पारनेर तालुक्यातल्या धोत्रे गावात येण्याचा योग म्हणजे आमचे मित्र कटारियाजी आणि सुजित दादांनी या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. मी जालना जिल्ह्यातल्या परतूर मंठा तालुक्यामध्ये जलतारा ही एरिया ट्रीटमेंटची जलसंधारणाची प्रक्रिया संशोधित केली आणि 245 गावांमधलं एक भारताच्या समोरचं एक खूप सुंदर मॉडेल आम्ही त्या ठिकाणी उभं केलं की शेतातलं पाणी शेतातच अडवणं आणि नुसतं अडवून नाही तर जमिनीच्या भूगर्भातली पाणी पातळी वाढवणं. आज शेतकऱ्यासमोर जे दोन संकट आहेत की पाणी पातळी खोल गेल्यामुळं आर्थिक उत्पन्न कमी झालं आणि अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड अतोनात नुकसान होतं आहे. यावर हे संशोधन केलेलं जलतारा नावाची एक प्रक्रिया आहे जी आम्ही 245 गावात केली आणि एका पावसाळ्याच्या सीझनमध्ये गावाचे गावं पाणीदार होऊ लागले. गावाच्या पूर्ण परिक्षेत्रामध्ये ज्यावेळेस आम्ही प्रत्येक एकरी एक शोषखड्डा करतो, त्याला दगडानं भरून घेतो, पावसाचा एक थेंबही गाव सोडून आणि शिवार सोडून जात नाही. पूर्णचे पूर्ण 4 महिने पडलेला पाऊस जमिनीच्या भूगर्भात जातो आणि चमत्कारिक पाणी पातळी वाढते. 2 पिकावरचा शेतकरी 10 पिकावर गेला आहे. आणि मग हे सगळं काही मागच्या एक महिन्यापूर्वी एक माझा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओनं सगळे शेतकरी हे एवढे काही प्रेरित झाले, प्रोत्साहित झाले की आज मला गावागावातून बोलवले जातं आहे. तसंच कटारियाजी प्रेरित झाले आणि त्यांनी धोत्रे गावाला मला येण्याचं आमंत्रण दिलं. या ठिकाणी आम्ही आत्ता सगळ्या शेतकऱ्यांनी बैठक करून प्रबोधनाचा कार्यक्रम पार पाडला आणि धोत्रे गावाला आम्ही पाणीदार करतोय. आमचे मित्र सुजितदादा यांनी संकल्प केला की मला पूर्ण पारनेर हा दुष्काळग्रस्त भाग जलताराच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून पूर्ण पाणीदार करायचा आहे आणि आम्ही त्या दिशेनं आता वाटचाल करण्यास सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या 2 वर्षामध्ये जलतारा या प्रकल्पाच्या माध्यमातून पारनेर तालुक्यातले सगळे शेतकरी आणि आम्ही मिळून या तालुक्याचं चित्र बदलवणार आहोत आणि इथली आर्थिक समृद्धी ही परत मिळवणार आहोत.
पारनेर तालुक्याचा उल्लेख हा विशेषतः दुष्काळी तालुक्यामध्ये मोडला जातो. यापूर्वीच्या काळात जसं तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे की आपण काही नदीजोड प्रकल्प केले, तालुक्यामध्ये खूप मोठमोठे काळूसारखा, भांडगावसारखा, शिवडोसारखा प्रकल्प उभे केले. 136पेक्षा जास्त बंधारे आपण उभे केले. पण आज मला एका वेगळ्या गोष्टीची अनुभूती आज या जलतारा ह्या प्रकल्पामधून आली. पुरुषोत्तमजी वायाळ यांनी आज इतक्या लांब येऊन जे काही मार्गदर्शन केलं ते फारच महत्त्वाचं होतं. त्यांनी सांगितले तुम्ही वरवरचं जे पाणी अडवताय याहीपेक्षा आज तुमच्या जमिनीखाली आज भूगर्भामध्ये काय हालचाली चालल्यात याची माणसाला अजिबात त्याची कोणालाही त्याची माहिती नाही आणि आपण त्याच्यावर फार गांभीर्याने बघत नाही. ही भविष्यकाळाच्या दृष्टीने अत्यंत वाईट गोष्ट आहे. त्याच्यामुळे त्यांनी सांगितले की एका एकरमध्ये जर तुम्ही एखादा शोषखड्डा घेतला, समजा माझ्याकडे 40 एकर क्षेत्र आहेत आणि 40 एकरमध्ये मी 40 शोषखड्डे घेतले तर मला उद्याच्या टँकरची किंवा उद्या माझ्या शेताची चिंता असायचं काही कारणच नाही. इतकं त्यांनी ते आणि ते प्रूव्हन आहे, असं नाही की ते बोलतायत तर ते त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे. आणि म्हणून आज मला खूप आनंद वाटला की पारनेर तालुक्यामध्ये ते आलेत, त्यांनी सगळ्या शेतकऱ्यांना एक विशिष्ट प्रकारचं मार्गदर्शन केलं. कुठल्याही गोष्टीला आर्थिक तडजोड, आर्थिक जी त्याच्यासाठी नियोजन लागतं, आर्थिक जी जोड लागती ती जोड देण्याचं काम आमच्या कटारियाजींनी या ठिकाणी धोत्रे गावामध्ये देण्याचं काम केलं. वॉटरचे काही इथं अधिकारी आहेत, सोशल सेंटरचे काही अधिकारी आहेत, अजून वेगवेगळ्या पाणी क्षेत्रामध्ये काम करणारी अनेक माणसं इथं आहेत. पण आज जो प्रकल्प शांतपणे आम्ही समजून घेतला तो फार अद्भुत आहे. अद्भुत याच्यासाठी म्हणतो मी की जसं पूर्वीच्या काळामध्ये आपलं पाणी आपणच अडवून त्याच्याशी आपणच त्याचं संवर्धन करून त्या पाण्याला थेंबन थेंब पाणी अडवण्याचं जे काम ते करतायत ते खूपच माझ्या दृष्टीने तर फार एक आपल्या तालुक्याला संजीवनी म्हणता येईल अशा पद्धतीचं हे काम आहे. आणि मी स्वतः माझं देवकृपा फाउंडेशन असेल किंवा आमचे जे काही उद्योजक मित्र असतील या सगळ्यांच्या माध्यमातून किंवा उद्या DPCच्या नाविन्यपूर्ण योजनेतून ती राबवण्याचा माझा एक संकल्प आहे, तो मानस आहे आणि तो मानस निश्चितपणे पूर्ण करून या तालुक्याचं जीवनमान उद्याच्या काळामध्ये जी आज पाण्याची पातळी ही किती खोल गेलेली आहे तुम्ही सगळे बघताय. रोज एकेका जमिनीमध्ये शेजारी शेजारी हजारो बोर घेतले जात आहेत आणि अक्षरशः तुम्ही जसा शब्द वापरला की चाळणी झाली सगळ्या शेताची. ही जर उद्याची आपली फरफट थांबवायची असेल, पुढच्या पिढीला जर आपण काही देऊ शकत असू तर आज इतर सगळ्या गोष्टींपेक्षा पाणी, कारण पुढचं सगळं काही गोष्टी त्या पाण्यावर अवलंबून आहेत. आणि म्हणून आज आपल्याला ही जी काही नवीन आज जलतारा जो प्रकल्प आपल्यासमोर आला आहे तो सगळ्या तरुणांनी, गावातल्या सगळ्या लोकांनी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता, याच्यामध्ये कुठला पक्षाचा विषय न आणता माझ्या गावासाठी मी राबून जलतारा प्रकल्प हा प्रत्येक गावामध्ये उभा कसा राहील हा जर प्रत्येकाने संकल्प केला तर मला वाटतं उद्याचे दिवस हे आपल्या सगळ्यांच्यासाठी सुगीचे दिवस ठरतील असं समजतो मी. आणि म्हणून मी स्वतः देखील याच्यामध्ये पुढाकार घेणार. यामध्ये तालुक्यामध्ये एक मोठा मेळावा, एक शेतकऱ्यांचा मेळावा की तुम्ही कशा पद्धतीने करायचं आहे का, आज आपला एक छोटा कार्यक्रम झाला पण उद्या या वायाळ साहेबांच्या माध्यमातून, त्यांच्या सगळ्या टीमच्या माध्यमातून तालुक्यातल्या प्रत्येक बांधावर, प्रत्येक शेतामध्ये हा प्रकल्प पोहोचवण्यासाठी एक मोठा शिबिर आपण तालुक्यात आयोजित करू. मी पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की खूप चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आपण आज या ठिकाणी आयोजित केला. असाच प्रकल्प तालुक्यातल्या गावोगावी राबवण्यात येईल हे मी या ठिकाणी सांगतो.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.